आम्ही आत्याकडे गेलो आमच्या वालावल एक वालावल स्पेशल व्हिडिओ असतले आज. हे बघ, श्री देव लक्ष्मी नारायण.
तो बघा
काय नाही काढतो फोटो, नाही काढतो दुसरं.
आम्ही असं नाही जाऊ केव्हापासून.
सुंदर व्ह्यू समोर बसलो आम्ही. सुंदर कसा
बदक नाही.
काळा बदकता.
दुसरा आता काहीतरी बदक.
राजहंस.
हो, एकदम बघ डिग्री वाढवली राज.
अरे काय ती उदा उदा.
बदक करे.
आम्ही सगळे कमळा बघूक चाललो आहोत. कमळा बघ, कमळ. ही ब्रह्म कमळ म्हटलं मग तू काय रे
फक्त चिखला दुसऱ्यान काढूचा होता, एकच गावतला तू काढू शकता.
भारी आहे रे. कमळ काढत कमळ. ई!
हो, अजून खाली नाही.
खालची दांडी घे. कमळ काढू चिखलात गेलो. हळू एक पण पाकळी पडता का म्हणून.
पुढे गेली पुढे कळ्या दोन तीन कळ्या त्या पुढे त्या दोन तीन कळ्या ते बघ.
तो तो कोण काढतो ए? तो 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 ए असं तसंच जरा जा, तिथं जा तो बघ.
अभी अभी इतना खर्चा किया.
तिथं जा जरा जरा पुढे जा.
आता उडी मार.
तिथं सुके असं बघ.
काय झाला बिला आमच्या अजिबात आवाज देऊ नको.
ता- ता- ए, जरा पुढे जा जरा. ए ए ए तो बघ, ता काढ, ता धडत पाच ताबो ताबो.
लेफ्ट लेफ्ट.
कमळासाठी कष्ट घेतलेलो माणूस होता चेतन दाभोलकर. याचं सगळा श्रेय ह्याका जाता, सगळा श्रेय.
काय फोटो काढणार बस बस तरी.
सांग सांग सांग. आता बोलणार रडा होते मग सर ना.
नाही, श्रेयाचो काय विषय हा?
श्रेय म्हणजे सांगता का माका चिखलात धाडल्याने, माका चिखलात धाडल्याने. आता घे, बोल बोल.
माका चिखला झाला ना आपल्या फोटोसाठी.
फोटोसाठी नाही, कमळांचा वापर सगळ्यांनी केलो. आणि कमळा ही अशी सुकारी बघूक भेटतात ही. माका तर ही प्रत्यक्षात पहिल्या फावट भेटली त्यामुळे. आणि ह्याचे फोटो आम्ही टाकतो मस्त मस्त.
खाऊन बघ तरी भरला नाही आता
मग काय आवडणार?
तोरा लागली का तुमची?
बाहेरसून आणला.
काय रे?
कर्नाटकची तोरा
एकच एकच एकच.
ए, तोरा लागली का नाही?
कर्नाटकची तोरा
काय ना.
नाही.
कर्नाटक. काय नाही रे.
त्यांचं काय आमका पण नाही तोरा पुढे.
आमचे माणूस इलो, मेन माणूस. भरपूर लवकर हाडल्यान काय का.
ते करता.
तान.
हम्म.
तान घातलं, तान.
चुप गया.
असं त्याच्यातनं काही लागला.
प्रधानमंत्री योजना प्रमोशन करता.
काय काय म्हणायला लागला?
क्लार्क क्लार्क म्हणजे त्यांका अशी परेशानी, का काय लॉग इन वगैरे नसतं, इंटरनल बाकीचे कामं असतात ती करतात, पण तेका मी दितय माझा लॉग इन.
क्लार्क
बाकी म्हणजे जलना बिलना मारून नाही, पण हे ही कशी कामं करून घेतो आपली काय म्हणता ही योजना लिहिलं वाटतं.
कसली योजना? कसली योजना?
आम्हाला पण लाभ घेऊन द्या योजनेचा.
काय न्हू?
वालावल नदीकडे जातो आम्ही. ती नदी खूप फेमस असा जास्तीच्या मूवी मध्ये.
अनु म्हणता बरा ना.
दशावतारी नाट्य चालू असा.
खूप ना.
लाल परी.
तू म्हणणार फ्रेंड भेटला.
इकडे परमपूज्य श्री सद्गुरू स्वामी भगवान महाराजांचा आश्रम.
नाही होतो ना आम्ही तरी पाऊस लागायला सुरुवात झाला, मग आम्ही हय रवलेलो.
तागी आम्ही खंय इलो सांग?
थडे पण जाऊ शकतो, ऐश्वर्या थडे जाऊन दिलेला फोटो काढून.
वालावल.
वालावलच्या नदीकडे इलो आम्ही.
लवली वालावल. मी काय अजिबात थारत नाही ना, हेका सोड, तेका नेऊ दे, तेका परत नेऊन सोड. तर त्या भानगडीत तो स्वतःचे कितीतरी स्किप करतो. परत तू माका ओरत नाही इकडे.
ट्रॅप लायचं ट्रॅप लायचं.
ह्या लायचं कोणी बघ असा गोल वेळा होतो.
आता आम्ही सगळी बोटमध्ये बसलो, एक्सायटेड. हे बघ हो बघ.
एक्साइटमेंट कोणाक दिसणार नाही तोंडावर.
थांब नाही, बोर्डातून पुढे जाऊ ना तोपर्यंत नाही. कोणचं वाजलो?
सोडून येतालाच मग.
संपदान पहिली सीट अडवलेली हा. हे आम्ही होचा.
तुम्ही नाही बाहेर तुम्ही
एकदम पॉइंटला बसली, आमका थंय बसू.
बस मी काय बसा.
हय बस.
माका बसूचो होता.
हय हय तो ये. थांब उठ. थांब थांब, मी जाते साठी. आधी बसता नंतर मग.
ही आहे आमची Kokan Krish vlogger. ता बरोबर एडिट करताला
काय नाही ओला काय वास बीस.
ना आता काय.
हा माझ्या जागा पुढे येऊन बस.
मला वाटतं बोट काढत होतो ते बघू.
बस बस. हॅलो, नदीत गेले आता त्यांका घेऊन. हा येतो, येऊन जातो जातो येऊन.
फोन पडलो तर गावाचं नाही.
हो हो.
इकडे बसली असती ना सगळी जण, तसं काढू भेटलं. ए जाऊ रे. हा. ए बाय बाय, पप्पा बघा काय करते. बाय.
संदेश, आपण या होडीतून नेरूळ पार्कला पण जाऊ शकतो.
आता देवले गाडी नेरूळ.
असं वालावलमध्ये आम्ही बरंच काही बघितलं आणि नदीचा आस्वाद घेतला. अशा बरेच काही व्हिडिओ आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. kokancha Krish याला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. चला तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्याच्यात वालावलचं सगळं काही दाखवणार आहे.